नमस्कार, Ram Kare official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे नेमके कारण म्हणजे दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी शासन स्तरावरून शिक्षक पदभरतीबाबत एक प्रसिद्ध पत्रक निघाले. चला तर पाहूया नेमके त्याच्यामध्ये काय आहे. राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांमुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षक पदभरतीबाबत माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्याच्या संदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे. पहा तर याच्यामध्ये काय म्हटले आहे की आचारसंहिता चालू असल्यामुळे आपण त्यांच्याकडे शिक्षक पदभरतीबाबत परवानगी मागितलेली आहे. समांतर आरक्षणाच्या जे काही पदभरती आहे शिक्षक भरतीमधील त्याची कार्यवाही पूर्ण केलेली आहे. अशा सर्व बाबी या बुलेटिनमधून अभियोग्यताधारकांना सुतोवाच करण्यासाठी प्रसिद्ध करण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.